मित्रांनो, सगळीकडे तुफान पाऊस सुरू आहे. अगदी आमच्या गावामध्ये सुद्धा तुफान पाऊस सुरू आहे आणि माझ्या घराच्या समोर अगदी पन्नास फुटावर, म्हणजे मी जिथून बोलत आहे तिथून अगदी पन्नास फुटावर नदी आहे आणि प्रचंड वेगाने वाहणारी नदी आहे आणि तिला महापूर आलेला आहे. जसा नदीला महापूर आलेला आहे, महाप्रलय आलेला आहे, ओला दुष्काळ आलेला आहे, शेतकरी अडचणीमध्ये आहे, अगदी तसाच राजकारणाला सुद्धा, महाराष्ट्राच्या राजकारणाला सुद्धा महापूर आलेला आहे. या अनुषंगाने मित्रांनो सुप्रिया सुळे यांच्याबाबत सुद्धा मी बोलणार आहे आणि मराठा, धनगर, बंजारा किंवा या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा अगोदर दोन मिनिटात सांगतो, त्यानंतर सुप्रिया सुळे यांच्यावर बोलू आणि त्यानंतर दुष्काळावर बोलू. मित्रांनो, मराठ्यांना जो जी आर दिलेला आहे हैदराबाद गॅजेटचा, हा शंभर टक्के फसवा जी आर आहे. यामधून मराठ्यांना काही सुद्धा भेटणार नाही हे मी अगदी पहिल्या दिवसापासून सांगितलेलं आहे. परंतु लक्षात ठेवा, परंतु पहिल्यापासून आणि शेवटपर्यंत संपूर्ण मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहे आणि शेवटपर्यंत राहणार. कारण याच्या अगोदर जवळपास दोन लाख चाळीस हजारांपेक्षा जास्त कुणबी प्रमाणपत्र मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे वाटप झालेलं आहे. अनेकांची व्हॅलिडिटी झालेली आहे आणि या सर्वांची उरलेल्यांची व्हॅलिडिटी कशी करता येईल या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणजे काही ना काही पदरात पडण्याचं काम मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे झालेलं आहे. परंतु लक्षात ठेवा, यामध्ये सरकारने वेगळं असं काही दिलेलं नाही. मग ते शिंदे सरकार असेल, फडणवीस सरकार असेल, कोणतंही सरकार असेल, नवीन असं काही दिलेलं नाही. जे पूर्वीपासून आहे की ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना आरक्षण, केवळ मराठवाड्यातल्या नोंदी ह्या सरकारने किंवा मागच्या सरकारने दाबून ठेवल्या होत्या, त्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणामुळे उघड्या कराव्या लागल्या आणि ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना आरक्षण भेटलं. परंतु नवीन उपकार लक्षात ठेवा, उपकार कधी म्हणायचं ज्यावेळेस तुम्ही नवीन काहीतरी देता, परंतु असं नवीन काहीसुद्धा सरकारने दिलेलं नाही. त्यामुळे इतर सर्वसामान्य ओबीसींच्या मनामध्ये गैरसमज निर्माण झालेला आहे की मराठ्यांना काही दिलं, परंतु विगा विना नोंदीचं, लक्षात ठेवा, विना नोंदीचं एकही कुणबी प्रमाणपत्र कोणालाही भेटणार नाही, हे सुद्धा तितकंच वास्तव आहे. म्हणजे नवीन ना मराठ्यांना काही भेटणार आहे ना भेटलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीने लक्षात ठेवा, धनगर बांधवांना, बंजारा बांधवांना त्यांच्या दोनही आरक्षणाला मनोज जरांगे पाटील यांनी पाठिंबा दिलेला आहे, माझाही पाठिंबा आहे, संपूर्ण मराठा समाजाचा पाठिंबा आहे, याबद्दल दुमत नाही. त्यांना आमच्या शंभर टक्के सदिच्छा आहेत.
परंतु एक वास्तव रियालिटी सांगतो, ज्या पद्धतीने मराठ्यांना काही दिलेलं नाही त्याच पद्धतीने धनगर बांधवांना किंवा बंजारा बांधवांना सुद्धा नवीन काही सुद्धा भेटणार नाही, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे आरक्षण या भूमिकेवर मराठा समाजाने, धनगर समाजाने, बंजारा समाजाने उलट एकत्रित येऊन आपल्याला नवीन काय पदरात पाडता येईल या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. परंतु ज्या मूळ मागण्या आहेत त्या दृष्टीने सरकार हेच नाही, कोणतंही जरी सरकार आलं तरी ते पूर्ण करू शकत नाही. हा, सरकार हे सुद्धा पूर्ण करू शकतं आणि सरकार नेक्स्ट सरकार जे येईल ते सुद्धा पूर्ण करू शकतं, परंतु त्याचा बेस हा जातनिहाय जनगणना आहे. जातनिहाय जनगणना झाल्यानंतर ठरवता येईल, निदान आकडेवारी समोर आल्यानंतर काय द्यायचं काय नाही द्यायचं, परंतु तोपर्यंत ठरवता सुद्धा येणार नाही. त्यामुळे आपली शक्ती अशा गोष्टीवर वाया घालवण्यापेक्षा एक लढा हा आरक्षणाचा न्याय मागणी आहे. धनगर समाजाची सुद्धा मागणी रास्त आहे, बंजारा समाजाची मागणी रास्त आहे, मराठा समाजाची मागणी रास्त आहे. आणि अशामध्ये ठीक आहे, तुम्ही एका विशिष्ट मर्यादेपर्यंत हा लढा चालू ठेवा, परंतु समांतर याला समांतर दुसरा लढा सुद्धा चालवणं अत्यंत महत्त्वाचं आहे, जो बाबासाहेब आंबेडकरांनी चालवला होता, जो शिवराय फुले शाहू आंबेडकर, लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांनी चालवलेला होता. कारण समाज कोणताही असो, सगळे प्रश्न आता येणाऱ्या काळामध्ये आरक्षणाने सुटणार नाहीत. सरकारी नोकऱ्यांचं प्रमाण हे फक्त दोन ते पाच टक्के राहिलेलं आहे. नाईंटी फाईव्ह पर्सेंट हे आता प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. आणि अशामध्ये या स्पर्धेच्या युगामध्ये, नव्या स्पर्धेमध्ये नवीन आव्हाने, त्या दृष्टीने समाजाने विचार करणं गरजेचं आहे. एकतर निसर्ग कोपत आहे, लक्षात ठेवा, निसर्ग कोपत आहे. एकतर आपला महामानवांचा संदेश काय सांगतो की आपण जातीयांताकडे घेणं जाणं गरजेचं आहे, परंतु जातीय अस्मिता टोकाच्या झालेल्या आहेत. प्रत्येकाला आपल्या स्वजातीचा अभिमान असला पाहिजे. धनगर बांधवांनी त्यांच्या आरक्षणासाठी लढा दिलाच पाहिजे, बंजारा बांधवांनी त्यांच्या आरक्षणासाठी लढा दिलाच पाहिजे. मी मराठा म्हणून आमच्या आरक्षणासाठी लढा देतच आहे, परंतु त्याचबरोबर इतर कोणत्याही जातीबद्दल द्वेष मनामध्ये असता कामा नये. म्हणजे जातीयांताची सुद्धा भूमिका घेऊन आपण वाटचाल करणं अत्यंत गरजेचं आहे. तुर्तास मला मराठा धनगर बंजारा बांधवांना हेच सांगायचं होतं. आणि यानंतर सुप्रिया सुळे यांनी जे एक विधान केलेलं आहे की आरक्षण हे जातीवर नव्हे तर आर्थिक आधारावर असायला हवं. एकतर लक्षात ठेवा, एकतर असं विधान नेमका कोण करू शकतो? एकतर ज्याला आरक्षणाबाबत काहीच कळत नाही, एकदम एकदम ज्याला आरक्षण म्हणजे काय, आरक्षण कशासोबत खातात हेच ज्याला कळत नाही, ज्याची एकदम मंद बुद्धी आहे, लक्षात ठेव, एकदम मंद बुद्धी आहे असाच व्यक्ती असं विधान करू शकतो किंवा किंवा तो आर एस एसच्या विचाराने पीडित आहे, ग्रस्त आहे किंवा आर एस एसच्या विचारधारेची ज्याला बाधा झालेली आहे. ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे की अजित पवार जे फुले शाहू आंबेडकर फुले शाहू आंबेडकर करत असतात आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आर एस एसच्या शाखेमध्ये गेल्या. त्यावर देवाभाऊंची प्रतिक्रिया अत्यंत मजेशीर होते. देवाभाऊ म्हणतात आर एस एसच्या शाखेमध्ये गेलं म्हणजे काय, काय एवढं काय पाप केलं का? अरे बाबा, आर एस एस म्हणजे विषमता आहे, हे देवाभाऊला कोण सांगणार, कारण ते स्वतःच त्या विषमतेचा एक भाग आहेत. आणि सुप्रिया सुळे यांच्या या विधानावरून लक्षात ठेवा, राष्ट्रवादी जवळपास साठ सत्तर टक्के राष्ट्रवादी ही ऑलरेडी भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेली आहे. अजित पवार मांडीला मांडी लावून बसलेले आहेत, त्यांची अपरिहार्यता आहे, लक्षात ठेवा, त्यांची अपरिहार्यता आहे. संघर्ष करण्याची तयारी नाही आणि दुसरीकडे जेलमध्ये जाण्याची सुद्धा तयारी नाही. त्या बदल्यात डेप्युटी चीफ मिनिस्टर पद भेटत असेल, काही अधिकार भेटत असतील, काही पॉवर भेटत असेल तर असा सौदा अजित पवारांनी केला तर त्यामध्ये मला तरी काही वाटत नाही की या वेगळं काही केलं. कारण सध्या जर तुम्ही जगाकडे जर पाहिलं सध्या जर तुम्ही जगाकडे जर पाहिलं तर वारकरी साधू संत म्हणतात त्या पद्धतीने निक्का माणूस जो सत्तेच्या वाटेवर चालणारा, सत्ता नाही सत्य, ट्रूथ, सत्तेच्या वाटेवर चालणारा माणूस शोधून सुद्धा सापडत नाही, औषधाला सुद्धा सापडत नाही. ज्या माणसाला मोह नाही, लक्षात ठेवा, काही स्वार्थ नाही, असा माणूस शोधून सुद्धा सापडत नाही सध्याच्या काळामध्ये. आज मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅजेटनुसार मराठ्यांना काही सुद्धा भेटलेलं नसताना एकीकडे हाके असतील किंवा छगन भुजबळ असतील किंवा अन्य कोणी असतील, हे एवढं एवढं रान उठवत आहे. त्यांना सुद्धा माहीत आहे मराठ्यांना काही भेटलेलं नाही, परंतु केवळ यामधून त्यांना नेमकं काय दाखवायचं आहे पहा. यामधून त्यांना असं दाखवायचं आहे की बघा ओबीसींनो, तुमचं आरक्षण जात होतं, परंतु आम्ही ते जाऊ दिलं नाही, आम्ही वाचवलं. म्हणजे मुळात मराठ्यांना जे भेटलंच नाही ते आम्ही भेटून नाही दिलं, म्हणजे सगळा हवेत गोळीबार, ढगात गोळी अशा पद्धतीचा कारभार सुरू आहे. म्हणजे काहीच नाही.
कहा गए कही नहीं, क्या लाया कुछ भी नहीं, परंतु बोलाचीच कडी बोलाचाच भात असा प्रकार सुरू आहे. आणि या अनुषंगाने सुप्रिया सुळे यांचा सर्व स्तरातून निषेध होत आहे. मी सुद्धा सुप्रिया सुळे यांचा जाहीर निषेध करतो. सुप्रिया सुळे, तुम्ही सांगा नेमकं आर्थिक निकषावर आरक्षण कुणाला द्यायचं, कसं द्यायचं, याची परिमाण काय असणार आहेत, हे कोणीही ठरवू शकत नाही. लक्षात ठेवा, हे कोणीही ठरवू शकत नाही. या देशामध्ये अन्याय अत्याचार हा आर्थिक निकषावर नसून जात बघून होतो. आज स्कूटीवर फिरणारा नितीन गडकरी, स्कूटीवर फिरणारे नितीन गडकरी आज स्वतः सरकारच्या मदतीने स्वतःच्या मुलांची हजारो करोडोंची कंपनी उघडून देऊ शकतात. परंतु तेच नितीन गडकरी जर एस सी एस टीमध्ये जन्मले असते, ओ बी सीमध्ये जन्मले असते तर त्यांना ते शक्य झालं असतं का? तर अजिबात नाही. या देशामध्ये संधी या देशामध्ये संधी ह्या जात पाहून होतात. आत्ताच आमच्या मराठवाड्यामध्ये मराठवाड्यातील घटना आहे, एका पा नाही मराठवाड्या नाही, बहुतेक कर्जत वगैरे कुठली तरी घटना आहे, पण आहे. एका पारधी समाजातील स्त्री मेल्यानंतर तिला त्या गावातील गावगुंड त्यांच्या गावामध्ये जाळू देत नाही. म्हणजे तिची चूक काय? मेल्यानंतरही जर अशा पद्धतीने वागणूक भेटत असेल, चूक काय? तर ती आदिवासी आहे, ती पारधी आहे. म्हणजे येथे जो अन्याय होत आहे तो जात पाहून होत आहे. आणि एस सी एस टी लोकांवर जो अन्याय झालेला आहे हा जातीमुळे झालेला आहे. आणि ओबीसी आरक्षण कोणाला आहे? जे बारा बलुतेदार आहेत, अठरा बलुतेदार आहेत, जे कुणबी आहेत, जे प्रत्यक्ष शेती करणारे आहेत. आणि शेती करणाऱ्याची अवस्था कशी आहे, आज जशी आहे अगदी त्या काळामध्ये सुद्धा तशीच होती. आणि महात्मा फुले यांनी त्यांच्या शेतकऱ्यांचा असूड या पुस्तकामध्ये ज्या शेतकऱ्यांचं वर्णन केलेलं आहे तो शेतकरी, त्या शेतकऱ्याला आरक्षण आहे. आणि हे सगळं आरक्षण जातीशिवाय देता येत नाही. लक्षात ठेवा, हे सगळं आरक्षण जातीशिवाय देता येत नाही. आणि अशामध्ये सुप्रिया सुळे यांनी केलेलं विधान लक्षात ठेवा, शरद पवारांचं राजकारण म्हणजे भारतीय जनता पार्टीची बी टीम. हे आपण ज्यावेळेस शरद नरेंद्र मोदी सत्तेमध्ये आले तेव्हापासून आपण पाहत आहोत. एकीकडे वंचित बहुजन आघाडीवर असा आरोप होतो की वंचित बहुजन आघाडी ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे, परंतु with full proof Rashtrawadi Congress ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. हे केवळ म्हणायपुरतं नाही, हे फॅक्ट आहे, ही रियालिटी आहे. आणि यामुळे सुप्रिया सुळे जर असं म्हटल्या तर याचा अर्थ असा काढायचा की उरली सुरली राष्ट्रवादी आता भारतीय जनता पार्टीमध्ये विसर्जित होणार आहे. मी तर म्हणेल आर एस एसमध्ये एक मित्र आहे आमचा, नवनाथ रेपे नाव त्यांचं, ते हमेशा म्हणत असतात की आर एस एसमध्ये जाण्याचा शॉर्टकट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस होय. मी अनेकदा सांगितलेलं आहे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, काही याच्यातील लोक अपवाद आहेत, राहुल गांधींसारखे काही एक्सेप्शन आहेत. असे अपवाद जर सोडले तर हे सुद्धा मनुवादाने पछाडलेले लोक आहेत. हे सुद्धा कर्मकांडाने, विषमतावादाने, अंधश्रद्धेने, बुवाबाजीने, पुरोहितशाहीने पछाडलेले लोक आहेत. हे लक्षात घ्या. हे फक्त नाव घेतात शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, परंतु यांचं वागणं हे याच्या विरोधामध्ये असतं. ज्या मूल्यांसाठी या महामानवांनी लढा दिला त्या मूल्यांच्या विरोधात यांचं वागणं असतं. आता जोरात पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे तुर्तास पूर्णविराम. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.